श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे hanumanjayanti, तसेच उद्या chaitrpornima देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. रामभक्त भगवान हनुमान हे चिरंजीवी आहेत, आपण सर्वच जण जाणतो. त्यांना संकटमोचन असेही म्हणतात, कारण हनुमानजी भक्तांच्या हाकेला धावून येतात आणि त्यांना संकटातून तारतात असे बोलले जाते. पवित्र मनाने केलेली हनुमानजींची भक्ती नक्की फलित होते, याचा अनुभव अनेकांना आहे. हनुमानजींना सर्वात प्रिय आहेत भगवान श्रीराम, त्यामुळे मारुतीच्या भक्ती किंवा उपासनेत रामाचे नाव घेतल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांवर कृपा करतात असे मानले जाते. हिंदू पंचांगानुसार हनुमानाचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला होता. म्हणून अनेक मंदिरांमध्ये पहाटेपासून सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन आणि प्रार्थना देखील केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी भक्त पहाटे उठून स्नान करतात आणि हनुमान मंदिरात दर्शनासाठी जातात. हा विधी सामान्यतः सूर्योदयापूर्वी सुरू होतो, कारण हा हनुमानाच्या जन्माचा तास मानला जातो. पहाटे भक्त हनुमान चालीसा म्हणतात आणि गूळ, केळी आणि खायच्या पानाचा प्रसाद देतात. अनेक भक्त या दिवशी हनुमानाचा आशीर्वाद घेण्यासाठी दिवसभर उपवाससुद्धा करतात. अगदी तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त बजरंगबलीची पूजा सेवा केली तरी पण चालेल. श्री हनुमान हे रामायणातील एक महत्त्वाचे पात्र आहेत आणि ब्रह्मचर्य, निष्ठा, नम्रता आणि निर्भयता यांचे प्रतीक आहेत. त्यांची पूजा केल्याने अडथळे दूर होतात, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते आणि भक्तांमध्ये नवी शक्ती संचारते असे मानले जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आता रुईच्या पानांची माळ ही भगवान श्री हनुमानांना अर्पण केली जाते हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे, कारण की शनिवारी भक्त हनुमानांना ही रुईच्या पानांची माळ अर्पण करतात, तसेच मंगळवारी देखील अर्पण केली जाते. तर आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी देखील रुईच्या पानांची माळ ही अर्पण करायची आहे, पण त्याचसोबत आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री हनुमान लिहायला विसरू नका. आता हनुमान जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपल्याला लक्ष लागत असते. आता या दिवशी रुईच्या पानांच्या माळेचा उपाय आपण आवर्जून करायचा आहे.
अगदी हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. अगदी सकाळी शक्य असेल तर आवर्जून सकाळीच हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा किंवा सकाळी जर शक्य झाले नाही तर तुम्ही सायंकाळी संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त हा उपाय मनापासून आणि श्रद्धेने करावा. तसेच आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. आता रुईच्याच पानांची माळ अर्पण का करायची तर हनुमानजींच्या आईला म्हणजेच माता अंजनामाई यांना रुईचे झाड प्रिय होते. रुईच्या झाडाच्या त्या भक्त असल्याने त्यांनी आपल्या पुत्राला म्हणजेच हनुमानजींना बळ बुद्धी मिळण्यासाठी रुईच्या झाडाच्या पानांची माळ घातल्याची पौराणिक आख्यायिका आहे. त्यामुळे हनुमानजींना रुईच्या पानांची माळ घालतात. आपल्या घराच्या जवळपास कोठेही रिकामी निरुपयोगी जागा असल्यास त्या ठिकाणी विविध प्रकारचे रोपं झाडे आपोआप उगवतात. सामान्यतः या झाडांनाही निरुपयोगी देखील मानलं जातं. अशा ठिकाणी उगवणारे एक झाड ज्याला रुई म्हणतात, हे झाड जंगलात देखील आढळून येते, परंतु आजकाल शहरी भागातही हे झाड दिसते. हे एक विषारी झाड आहे. या झाडाचे पान तोडल्यानंतर त्यातून दूध सदृश चिकट पातळ पदार्थ निघतो. या झाडापासून प्राप्त होणारी फुले फळे महादेवाला अर्पण केली जातात. रुईच्या झाडाचे विविध उपाय देखील सांगण्यात आले आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी देखील दूर होतील. तंत्रक्रियामध्ये विविध झाड आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असेच एक झाड आहे रुईचे. हे झाड महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्र साधनेचे देखील जनक आहे. आता या दिवशी आपण रुईची पाने आणत असताना आपण शक्यतो तरी 12 पाने आणावी किंवा जर तुम्ही माळ घेणार असाल तर 11 पानांची माळ घेतली तरी पण चालेल. आता ही पाने घरामध्ये आणल्यानंतर आपण सर्वात प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता जर तुम्ही 12 पाने आणलेली असेल तर त्यापैकी 11 पाने साईडला ठेवायची आहे आणि एक पान आपण साईडला ठेवायचं आहे. आता ही जी काही 11 पाने आहे त्यावरती आपल्याला भगवान श्रीरामांचं नाव लिहायचं आहे. हनुमानजी रामभक्त आहेत हे आपल्याला माहीत आहे. त्यांना सर्वात प्रिय काय असेल तर ते भगवान राम. हनुमानजींचा फोटो आपण पाहतो, त्यांच्या हृदयात राम वसलेले आहेत. त्यामुळे मारुतीला प्रसन्न करण्यासाठी सर्वात प्रभावी आणि शक्तिशाली उपाय कोणता असेल तर तो म्हणजे रामनाम जपण्याचा. तुमच्या मुखातून रामनाम एकदा जरी आले तरी हनुमानजी आनंदी होतात. आता मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी रामनाम या मंत्राचा 11 वेळा जप आवर्जून करायचा आहे. आता या दिवशी आपण चंदन घ्यायचं आहे किंवा अष्टगंध घेतलं तरी पण चालेल किंवा हेही नसेल तर आपण कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि याने आपण प्रत्येक पानावरती राम हा शब्द लिहायचा आहे किंवा तुम्ही श्रीराम हा शब्द देखील लिहू शकता. या 11 पानांवरती आपण राम राम असा शब्द लिहावा. मग चंदन अष्टगंधाने तुम्ही लिहू शकता.
आता लिहून झाल्यानंतर या पानांची आपल्याला एक माळ तयार करायची आहे. तर आपण एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे, जो कलावाचा धागा मिळतो तर त्या धाग्यामध्ये आपण ही पाने ओवून घ्यायची आहे किंवा अगदी सफेद दोरा घेऊ शकता, त्याला कुंकवाने लाल करू शकता आणि यामध्ये जरी ही 11 पाने ओवून घेतली तरी पण चालेल. आपल्याला ही हनुमानजींच्या फोटोला घालायची आहे. घरामध्ये हनुमानजींचा फोटो असेल तर त्यांना अर्पण करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन अर्पण केली तरी पण चालेल. आता 11 पानांची आपण माळ घातलेली आहे. आता एक पान शिल्लक राहिलेलं आहे, तर या एका पानाचा आपल्याला रस काढायचा आहे किंवा अगदी हे पान मिक्सरमधून बारीक केलं तरी पण चालेल. आणि आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकावं. दिव्याला आसन देखील द्यायचं आहे. एका प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवून तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे आणि यामध्ये आपण जे रुईच्या पानाचा रस काढला होता तर तो यामध्ये टाकायचा आहे. आता यामध्ये चमेलीचं तेल टाकणे शक्य असेल तर आवर्जून चमेलीचं तेल टाकावं की जे भगवान श्री हनुमानांना अत्यंत प्रिय आहे. आता असा दिवा तुम्ही अगदी मंदिरामध्ये देखील प्रज्वलित करू शकता किंवा मंदिरामध्ये जर प्रज्वलित करणे शक्य नसेल तर घरीच जरी असा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर ही माळ हनुमानांना अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना आपण आपली इच्छा मनोकामना अगोदर बोलायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून मेहनतीचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण श्री हनुमानांना सांगायचं आहे. त्यानंतर ही माळ आपण त्यांना अर्पण करायची आहे. आता अर्पण केल्यानंतर आपण ओम हम हनुमते नमः, ओम हम हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या मंत्राचा जप आपण या दिवशी आवर्जून केलाच पाहिजे की ज्यामुळे आपल्याला भगवान श्री हनुमानांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता मंत्र जप करून झाल्यानंतर आपण हनुमान चालिसाचे देखील पठण करायचे आहे. अगदी हनुमान चालिसा म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दोन सेवा आपण आवर्जून करायच्याच आहे. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा तर पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.